सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुळजापूरची भवानी आई निद्रावस्थेत कशा स्वरूपात जाते, तिला कशा स्वरूपात निद्रावस्थेचं रूप देतात, कशा स्वरूपात तिला निद्रावस्थेत तिथले पुजारी झोपवतात, हे संपूर्ण व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिक रिअल दाखवलेले आहे. तर यांनी संपूर्ण या दर्शनाचा लाभ घ्या. घोर स्त्रींच्या मंचकी निद्रेस प्रारंभ आजपासून झालेला आहे. ही निद्रा चांदीच्या मंचकावर 8 दिवस असते. या निद्रेला घोर निद्रा असे म्हणतात. श्री तुळजाभवानी आई मातेच्या निद्रेस प्रारंभ दिनांक 14 सप्टेंबरपासून चालू झालेला आहे. आता तुम्ही व्हिडिओ कधी पाहताय मला माहीत नाही आहे, पण 14 सप्टेंबरपासून हा प्रारंभ होतो. सायंकाळी 7 वाजता आईसाहेबांचा पंचामृताने अभिषेक घातला जातो. त्यानंतर 8 वाजता भोपी पुजाऱ्यांच्या घरच्या मानांच्या आरत्या आईसाहेबांना ओवाळल्या जातात. त्यानंतर देवीच्या अंगाला भंडारा लावून भोपी जगदंबा मातेच्या मूर्तीस खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रेसाठी घेऊन जातात. या निद्रेस घोर निद्रा असे म्हणतात. ही निद्रा महिषासूरसोबत युद्ध करण्या अगोदर दिली जाते. संपूर्ण जगामध्ये व भारतात अशी एकमेव चल मूर्ती आहे जी की वर्षातून 21 दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेते. ही परंपरा तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर येथे आहे. या निद्रेचा कालावधी 14 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरपर्यंत आहे. आईचा उदो उदो, तुळजाभवानीचा उदो उदो. बघा, आईचा महिषासूर मर्दिनीच्या वधाच्या अगोदर हे स्वरूप निद्रा अवस्थेचं स्वरूप असते. आणि जो जो आपली कुलदैवत आहे त्यांनी प्रत्येकाने कुलदेवतेने ह्या 7 दिवसात जर सेवा प्रचंड केली, आई निद्रा अवस्थेत असली तरी आपण श्रीसूक्तचं पठण रोज सकाळी 16 वेळा, संध्याकाळी 16 वेळा केलं तर आपल्याला कसलाही प्रश्न राहत नाही आहे. कुलदेवीची सेवा करणे खूप गरजेचं असतं. जसं की कुलदेवी ज्या ज्या वेळेला आपल्या पाठीशी उभी राहते, त्याचप्रमाणे ह्या अवस्थेत जर आपण तिचं नामस्मरण जरी घेत राहिलो तरीही आपल्याला तिचा आशीर्वाद मिळतो. कशा स्वरूपात बघा, प्रात्यक्षिक तिची आरती ओवाळणी करून भंडाऱ्यात तिला अभिषेक वगैरे घालून भंडाऱ्यात तिला गंगा स्नान करून तिची निद्रा अवस्थेत नेण्याची प्रक्रिया पुजाऱ्यांची कशी चालू आहे बघा. हे रिअल पाहता येत नाही आहे. जरी आपण तिथं गेलो तरी आपल्याला एवढ्या प्रचंड गर्दीत दिसत नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट ह्याचा लाभ घ्यायला येतो. मूर्ती कशा स्वरूपात एकदम शिस्तामध्ये निद्रा अवस्थेत नेलेलीच असते. ती ज्या जागेवर असते तेव्हाच ती निद्रा अवस्थेमध्ये गेलेली असते. तिथूनच पुढे तिला चांदीच्या पलंगावर झोपवले जाते. आई तुळजाभवानी ही नवरात्रीत झोपत नाही, तर त्याच्या आधीच 7-8 दिवस झोपीच गेलेली असते. तिथून पुढे तिचा वधाचा काळ चालू झालेला आहे, हे सगळ्यांना माहीतच आहे. परंतु काही गोष्टी अशा असतात ते आपल्या कानावर येत नाही आहेत. महत्त्वाच्या गोष्टी बऱ्याचशाच आपल्यापासून वंचित असतात. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीचं ज्या ज्या स्वरूपात रूप असतं त्या त्या स्वरूपी दर्शन घेता यावं, बस एवढंच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन बटन आहे त्याच्यावर प्रेस करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ह्या अवस्थेत आपण सेवा कोणती करायची. तुम्हाला जर प्रचंड घरात त्रास असेल, तुम्हाला सांगितलं असेल तुमच्या देवताला जाऊन यायला, तर अशा वेळेस आपलं काय होतं, जाणं होत नाही आहे, एकानं जाणं नसतं, कारण आपल्यापासून खूप लांब तुळजापूर असते. तर कुलदेवीची सेवा आपण घर बसल्या बसल्यासुद्धा करू शकतो. ह्या निद्रावस्थेत असल्यावर आपण श्रीसुक्ताचं पठण जेवढं होता होईल तेवढं करायचं, सकाळी 16 वेळा, संध्याकाळी 16 वेळा. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं. जर तुम्हाला रोज होत नसेल तर आजपासून चालू करायचं, 8 दिवसात समाप्ती करायची. अशा स्वरूपात तुम्ही नवरात्रीत कमीत कमी 7 पाठ झाले पाहिजेत. हे जर तुम्ही केले तर खूप सेवा लाभते. अशाने तुमच्या घरातील बरेचसेच प्रश्न सुटले जातात. कर्जाचा डोंगर, मुले आजारी पडणे, मुलांना मूल न होणे, मुलांची लग्न न होणे, बघा बऱ्याचशाच गोष्टी असतात. जमिनीवर दावे म्हणजेच कोर्ट कचेरीची कामे तुमच्या मागे जर खूप त्रासदायक होत असेल तर हेही काम होतं. कुठेही कुणालाही पत्रिका दाखवायची गरज लागत नाही. आपण फक्त सेवा ऐकतो आणि सेवा कानावाटे ऐकून कानावाटे सोडून देतो. त्या सेवेला तिथपर्यंत प्राधान्यही देत नाही आणि सेवाही करत नाही आहे. मग बऱ्याचशाच अडचणीत रूपांतर होते. तुम्हाला जर बघा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही आत्तापासून हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा पाहताय तेव्हापासून जरी श्रीसुक्ताचं पठण करायला लागला, तुम्हाला दुसरं पाठ होत नसेल तर श्रीसुक्ताचं पठण करा. गायत्री मंत्र जेवढा वेळ म्हणता येईल तेवढा म्हणा. जेवढा देवांच्या सेवा असतात आपल्या हातून घडता येते ती. कुलदेवीची सेवेत काय असतं, ओम श्री कुलदेवताय नमः. मग तुमची तुळजापूरची भवानी आई असेल तर तिचे नाव घेऊन एक माळ जप करा. अशा स्वरूपात केले तर आपल्या हातून प्रचंड सेवा होते आणि आपल्याला कुलदेवतांचा आशीर्वाद मिळतो. जसं की सगळ्या देवतांचा आशीर्वाद गरजेचं असतं, तसंच आपल्या डोक्यावर कुलदेवी आणि कुलदेवताचा आशीर्वाद असणे खूप गरजेचे असते. त्यामुळे आपल्या घरात व्यसनाधींचं प्रमाण वाढत नाही किंवा होत नाही, घरात कलह होत नाही. काही आपण छोटीशी भाजी भाकरी खाऊ पण ती सुखा आणि समाधानाची खात असतो. आपल्या आयुष्यात बरकत होते. उद्योगधंद्यात बघा कधी वाढ होते तर कधी लॉसला जातो. हे कारण पण असतं कुलदेवतांची सेवा न करणं, पितरांची सेवा न करणं. तर ह्या आठवड्यातच तुम्ही जेवढा होता होईल तेवढ्या सेवा करा आणि प्रत्येक संकटातून मात करा. तर झालेली सेवा, सांगितलेली सेवा आई तुळजाभवानीच्या चरणी आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला सर्वात प्रथम माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.